नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मंडळी, सध्या काही शिवसैनिकांवरती अन्याय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि थेट आता त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे त्यांच्या तिकीट कापलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे. ताई, एकंदरीत तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात, तुमचं नाव काय आणि तुमचं तिकीट का कापल्या गेले?
कात्रज दूध डेअरी धनकवडी प्रभाग क्रमांक 37. मी सुरेखा सुनील कदम पाटील, माजी नगरसेविका, शहर प्रमुख, शिवसेना महिला आघाडी.
अच्छा, मग तुमचं तिकीट का कापले गेले ताई?
शिंदे साहेबांच्या हस्ते 2023ला मी पक्षामध्ये प्रवेश केला, तेव्हापासून मी माझ्या प्रभागामध्ये काम चालू केलं. युतीचं काम करत असताना खासदारांचा मोहळांचं मी त्यावेळेला माझा पहिला राऊंड वार्डमध्ये पूर्ण झाला.
एकंदरीत ताई, या ठिकाणी आता महिलांवरतीच अन्याय होतोय, तिकीट कापलं जाते, पण पक्षाकडून सांगितलं गेलं का की का तिकीट कापलं गेलं तुमचं?
असं कुणी नाही सांगत आहे. आता फक्त मला बाप्पू शिवतारेंना भेटले, म्हणलं बाप्पू माझं काय 37चं, तर म्हणले ते रमेश कोंड्यांकडे त्यांनी नेलेत, बी फॉर्म त्यांच्याकडे दिलेत.
अच्छा,
मग त्यांच्याकडे का दिले, तुम्ही माझ्याकडे का नाही दिले मला फोन करून? बाकीच्यांना जसं तुम्ही फोन करून बोलून दिले ना, मग मला पण फोन करून बोलवायला पाहिजे होतं ना, माझ्या हातात माझा फॉर्म द्यायचा ना.
एकंदरीत तुम्ही महिला शहराच्या आघाडीवरती काम करत होतात आणि तुमच्यावरतीच अन्याय केला जातोय.
इतर महिलांचं काय, इतर महिलांचं काय? मला तर अगत्यांना सगळ्यात पहिलं तिकीट द्यायला पाहिजे होतं, कारण मी महिला संघटना मजबूत केली पुणे शहरामध्ये. 3 वर्ष मी पळते घराघरामध्ये, माझ्या प्रभागामध्ये काम करते. एवढं करत असताना, पक्ष वाढवत असताना माझ्यावर जो अन्याय केला हे अतिशय चुकीचं आहे. जर युती असती तर मी समजून घेतलं असतं की हा, पण आता स्वतंत्र लढतोय म्हटल्यावर आमचे 4 उमेदवार असणार तिथे, तर महिला 2 असणार आणि दोन्ही महिला ओपन असताना जर मला हे तिकीट देत नाहीत,
तुमच्या ताई आता पुढचं पाऊल काय असणार एकंदरीत, की निवडणूक लढवणार, काय करणार आहात?
नाही, पक्षाच्या विरोधात मी काहीही करणार नाही. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आहे.
दादा, आता तुमची काय मागणी राहणार आहे, काय वाटतं पक्षाकडून कार्यकर्त्यावरती अन्याय केला जातोय?
अहो, माझी मागणी तर अशी आहे की जे कार्यकर्ते खरंच सच्चाईने तुम्ही त्यांना बघायला पण वार्डांमध्ये इलेक्शनच्या आधी पण यांनी कुणाच्या मुलाखती घेतल्या नाही किंवा व्यवस्थित जाऊन ज्याच्या ज्या वार्डात जाऊन भेट दिली.
हे शिवसेनेचं फेलियर आहे समजायचं का?
हा,
शिवसेनेचं फेलियर आहे समजायचं?
फेल म्हणजे मला तसं कळलं नाही.
शिवसेनेचं हे चुकीचं पाऊल पडते असं वाटतं का तुम्हाला?
आहे का की शिंदे साहेब कधी चुकीचे नाहीयेत, पण ही बाकीचे जे आहेत ना ती
तुमचा बाकी म्हणजे रोष कोणावरती आहे तुमच्या पक्षांवरती? पक्षातील
आता इथं जे इथं कारभारी आहेत त्यांच्यावर दोष आहे माझा. आज आपण निष्ठेने कामं केलेली, इतके वर्ष आम्ही कामं करतो ना, आज आम्हाला फळ नसेल मिळतं मग चुकीचं आहे.
किती वर्षापासून आहात तुम्ही शिवसेनेत?
20 वर्ष आले विजय बापू शिवतारेंच्या बरोबर त्यांच्या करतो. आज त्यांचा 20 वर्षांनी वार्ड चेंज होणार आहेत आमदारकीची, म्हणून खालच्या लोकांचा विचार केला जात नाही. हे माझा स्पष्ट मत आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावर.
अच्छा, तुमची काय भूमिका आहे दादा?
नाही, आपल्याला तिकीट देत नाही. 20 वर्ष आपण कष्ट करतो, आम्हाला तिकीट देत नाही म्हणल्यावर आपण काय करायचे? यांना पक्षाला जय महाराष्ट्र करायचं, आपण स्वतः उभं राहणार, अपक्ष उभं राहून यांना दाखवणार आमची ताकद.
पक्षाच्या विरोधात काम करणार?
करणार, 100% करणार.
100% विषय आहे का? 100% करणार. पक्षाची सगळी सीटं पडून त्यांच्यापेक्षा 4 मतांनी जास्त येणार आम्ही अपक्ष. हा.
ताकदच आहे आमची ती. आम्हाला काय कोणाच्या ताकदीवर जागायचं का? आम्ही स्वतः बनवले, आम्ही सेनेबरोबर गेलेलो आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी
शहर अध्यक्षांनी याआधी तुम्हाला काही शब्द वगैरे दिला होता का?
नाही, शहर अध्यक्षांचा आमच्या भागातला आणि आमच्याकडे संपर्कच कधी नाही आला. तर शहर अध्यक्षांबद्दल आपण बोलण्याचं आपलं, आम्ही ग्रामीण भागात नव्हतो.
शहर अध्यक्षबद्दल आपण बोलू शकत नाही. आमचा विषय बापूंसोबत आहे.
नवीन विजय बापू शिवतारेंचे वार्डातले आहेत आम्ही.
अगदी.
हा, त्याच्यामुळे आपण वार्डामध्ये बाकीच्यांना दोष देऊ शकत नाही.
तर हे होते आपल्या सोबत शिवसैनिक ज्यांनी आपला रोष व्यक्त करत सांगितलेला आहे की शिवसेनेतील जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडूनच आमच्यावरती अन्याय केला जातो आणि एकंदरीत महिला आघाडीच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावरती देखील हा अन्याय झालेला आहे. मात्र सामान्य महिलांचं काय, हा देखील मोठा प्रश्न सध्या महिलांनी देखील इथे उपस्थित केलेला आहे. आता मात्र शेवटी ज्या उमेदवारांना तिकीट मिळालेलं नाही ते मात्र आता कुठल्या दुसऱ्या पक्षात जाणार का किंवा विरोधात लढणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.